गेल्या 2-4 दिवसापूर्वी इतिहासात नव्हे तेवढी नुकसान या कंधार लोहा मतदारसंघामध्ये झालं, पण इथल्या एकाही राजकीय नेत्याला, मंत्र्याला या जनतेमधलं जे काही नुकसान झालंय, फक्त फोटो काढणं काम चालू आहे, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याला इथं आतापर्यंत कुठेही पंचनामे केले नाहीत, त्यांना आणखीनही कुठली सरकारनं घोषणा केली नाही. अण्णांनी जे काही म्हणून मागण्या केलेल्या आहेत की सर्व पीक कर्ज माफ करा, गेल्या वेळेसचं राहिलेलं पीक कर्ज त्वरित मंजूर करा आणि जे काही शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्याला तात्काळ सरसकट मागे पुढे न बघता त्यांना मदत करा अशी घोषणा अण्णाने केलेली आहे. सर्वजण आता कुठलं काही इलेक्शनही नाही, पण अण्णानं गेले 30-40 वर्ष शेतकऱ्याच्या जीवनामध्ये सुखाचा समाधानाचा एक तरी दिवस सुखाचा यावा यासाठी अण्णानं अहोरात्र काम, त्यांना मदत करा अशी घोषणा अण्णाने केलेली आहे. सर्वजण आता कुठलं काही इलेक्शनही नाही, पण अण्णानं गेले 30-40 वर्ष शेतकऱ्याच्या जीवनामध्ये सुखाचा समाधानाचा एक तरी दिवस सुखाचा यावा यासाठी अण्णानं अहोरात्र काम केलेलं आहे. दिवस आहेत अण्णाचे 300-300 दिवस हे आपले तुरुंगातले आहेत, 30 दिवस हे कॅबिनेट सेपरेट जेलमधले आहेत, पण हेच माणूस अण्णा हे आपल्या शेतकऱ्याचा व्यथा जाणू शकतो आणि मांडू शकतो. आणि अण्णासारख्या माणसाला खरंच आता व्यंकट पाटील भालेराव म्हणल्यासारखं अण्णासारख्या माणसाने या मतदारसंघावर अन्याय केलाय, पण येणाऱ्या काळामध्ये तुम्ही अण्णाला साथ दिली पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो. या ठिकाणी तुम्ही सर्वजण अण्णावर प्रेम करणारे मंडळी आहात, shetkari आहात, गेले अण्णाला 30 वर्ष झालं साथ देत आहात. येणाऱ्या काळामध्ये पुढले दिवस येणारे, आता जरी आपले काही दिवस खराब गेले असतील पण येणारा काळ आपला आहे, नक्कीच शेतकऱ्याचा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही म्हणून आम्ही शेतकऱ्याच्या उत्थानासाठी जे काही म्हणून प्रयत्न होतील ते नक्की करू एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि या सरकारनं जे काही आपल्या लोहा कंधार मतदारसंघाला जे मागण्या आपण आता सर्वजण करणार आहात ते तात्काळ आपल्याला मंजूर कराव्यात एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
त्याला आणि सत्तेतल्या सगळ्या कार्यकर्त्याला सांगणं आहे, असं वागणं बरं नव्हं. नियती एक दिवस तरी तुमचा सूड उगवेल. आज आमचा माणूस अडचणीत आहे आणि तुम्ही जाऊन आपलं फोटो सेशन व्हिडिओ काढून इव्हेंट करत असतात. तुम्हाला कळते का इव्हेंट कुठं करावं? तुमच्या मनात तसूभर सुद्धा वेदना नसतील त्याच्या, तर तुम्ही नेते नाही, तुम्ही कार्यकर्ते नाही, तुम्ही गुत्तेदार आहात. तुमच्या संवेदना हरपल्या आहेत.
ठीक आहे, निवडणुकीच्या तंत्रमंत्राने तुम्ही निवडून आले असताल, पण you are not a our leader. तुम्ही आमचे नेते नाही. आमची सत्व परीक्षा बघता काय? काय तुम्हाला बळदातले दाणे आणून द्यायचे, तुमच्या घरातली संपत्ती द्यायची? त्या विभागावर निधी आहे ना. आणि त्याच्यातला एक भाग हे निधी राखून राखून जे ठेवतात की नाही, न देता दाबून दाबून, मार्चच्या अखेरीला त्याच्या त्याच्या जिल्ह्यामध्ये त्याच्या त्याच्या विकास कामाला रिअप्रॉप्रिएट करतात, म्हणजे वळते करतात. तुम्ही मरा पाय करून, मग अखेरीला खर्ची झाला नाही म्हणून आम्ही वळते करतो. ही एक स्टाईल आहे मंत्रालय. उपविभागीय अधिकारी, उपविभागीय कार्यालय कंधार, कंधार लोहा तालुक्यातील अतिग्रस्त शेतकऱ्याच्या मागण्याच्या बाबतीत सरकारपर्यंत आमच्या भावना पोहोचवून पूर्ण करण्याबाबत उपरोक्त संदर्भाने मागील काळात व दिनांक 28/29/2025 रोजी झालेल्या ativrushti व ढगफुटी पावसाने कंधार लोहा तालुक्यातील शेतीचे पिकाचे अतोनात नुकसान झाले. नदी नाल्यांना पूर येऊन गावागावात पाणी शिरले. गुरेढोरे, शेतीचे अवजारे, घरातील संसार उपयोगी साहित्य आणि घराची मोठ्या प्रमाणात पडझड झाली. हजारो लोकांचे संसार उघड्यावर पडले. नदीकाठच्या शेतजमिनी खरडून गेल्या. एवढी नैसर्गिक आपत्ती मागील 80 वर्षातही झाली नाही. असे असतानाही सरकार व त्याची यंत्रणा केवळ माहिती घेण्याच्या पलीकडे व जनजीवन विस्कळीत होऊन त्यांचा जगण्याचा अधिकार बाधित झाल्यावरही कोणतीही प्रत्यक्षात आर्थिक मदत होताना दिसत नाही. सत्तेतील मंडळी पाहणीचे सोंगढोंग करताना दिसतात. म्हणून आम्ही दोन्ही तालुक्यातील नुकसानग्रस्ताच्या वतीनं या माध्यमातून आम्ही खालील मागण्या करत आहोत. नंबर 1, शेतकऱ्यांना सरसकट 25,000 रुपये नुकसान मिळाले पाहिजे. नदी नाल्याकाठची खरडून गेलेल्या जमिनीसाठी प्रति एकरी 1 लाख रुपये मिळावे. गुरे ढोरे, गोठे, शेती अवजारे व घराची पडझड व संसार उपयोगी साहित्य नुकसान झाले त्याची नुकसान भरपाई द्यावी. मागील काळात व चालू हंगामातील पीक विमा तातडीने द्यावा. शेतकऱ्याची खऱ्या अर्थानं कर्जमुक्ती करण्याची आता हीच वेळ आहे, त्यांना कर्जमुक्त करावं आणि ओला दुष्काळ जाहीर करावा. अशा आपल्या 6 मागण्या आहेत. या आपत्तीग्रस्ताच्या भावना व आवाज सरकारकडे पोहोचून तातडीने अंमलबजावणी करून सहकार्य करावे. आपले सगळे निवेदन करते जवळपास मला वाटते खूप 4-5 पानं भरलेत. तहसीलदार धन्यवाद.
शेतकरी नेते शंकर धोंडगे साहेब, तुम आगे बढ़ो.
आश्वस्त करतो की आपलं जे काही निवेदन आहे, आपल्या भावना आहे, ते आम्ही शासन दरबारी आजच्या आज पोच करू. धन्यवाद.
पलीकडे येऊ का मी?
चला, thank you. तालुक्यात मागील आठवड्यामध्ये जे ativrushti झाली त्या अतिवृष्टीग्रस्तांच्या वतीने व संपूर्ण नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या वतीने आज आम्ही दोन्ही तालुक्याच्या शेतकऱ्याचा मोर्चा, संयुक्त मोर्चा आज उपविभागीय कार्यालयावर आणला. त्यामध्ये हजारो shetkari सहभागी झाले. आम्ही आत्ता सर्वांच्या वतीनं एक इथल्या अधिकाऱ्यांना निवेदनही दिलं आणि मागणी केली की येत्या 2 दिवसामध्ये तुम्ही तुमची संपूर्ण यंत्रणा पंचनाम्याची असेल, सगळा आढावा घेणारी असेल, की 2 दिवसात यंत्रणा चालू करावी, तातडीने चालू करावी, नाही तर आम्हाला दुसऱ्या मार्गाने जावं लागेल. वेळ पडली तर मी मुंबईलाही या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित सरकारच्या प्रतिनिधीलाही भेटेल, कारण हे 80 वर्षातलं या भागातलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात जास्त नुकसान आणि आपत्ती असलेलं भाग आहे. लोकप्रतिनिधी जर एक आठवडा होऊन या भागातले, या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी जर त्याची दखल घेत नसतील किंवा जबाबदारी पाळत नसतील तर शेवटी आम्हाला मोर्चाच्या रूपाने इथं एकत्रित भावना व्यक्त करण्याशिवाय दुसरा काही मार्ग नव्हता. आज ते आम्ही व्यक्त केल्यात. त्यांना आम्ही 2 दिवसाचा वेळ दिलेला आहे. 2 दिवसानंतर मग आम्ही वरच्या पातळीवरूनही आम्ही प्रयत्न करू, पण जोपर्यंत बळीराजाच्या आमच्या नुकसानग्रस्तांच्या पदरात नुकसान भरपाई किंवा मदत पडणार नाही तोपर्यंत आम्ही काही स्वस्थ बसणार नाही. जे कंधार लोहा तालुक्यामध्ये जे काही नुकसान झाले त्याचं जर गांभीर्य संबंधित विभागातल्या काही अधिकाऱ्यांच्या लक्षात.